बया, लय लॉलीपॉप खाऊ वाटायला लागले. लय लॉलीपॉप खाऊ वाटायला. थांब, मम्मीला जाऊन म्हणते. मम्मी तिथंच बसली. ऊ लागलं. मम्मी, मम्मी, मला लय लॉलीपॉप खाऊ वाटायलंय.
ए पोरे, तुला काय येडबीड लागलं का काय? लॉलीपॉप खाऊ वाटायला लागले. कधी बी तुला काय खाऊ वाटतं ग? अजिबात नाही. पैसे बिशे काय नाही तर बघ, उगा काटकसर करा. आता तर दिवाळी झाली, दिवाळीला मुलकाचा खर्च झालाय आणि लॉलीपॉप खाऊ वाटायला लागले म्हण.
अगं मम्मी, बघ की, लय खाऊ वाटायला लागले. पप्पाला सांग की आणायला, प्लीज.
ए परे, भाजी भाकर आहे ना घरात, ती खा. असंच बाहेरचं खायची सवय लागते पुन्हा. आणि जिभेला एकदा चटका बसला ना बाहेरचं खायचं, मग घरची भाजी भाकर गोड लागत नाही.
अगं मम्मी, मग खाते की मी.
कधी खाते मग? आता जाऊन खा अजून भाजी भाकरच.
रोजच खाते की, आजच खाऊ वाटले. प्लीज मम्मा, प्लीज.
नाही.
बर, नको घेऊ बाई. मला लॉलीपॉप देत नाहीत काय? थांब, तुला दाखवतेच.
रुको जरा, सबर करो.
चिऊ, काय करती? टीव्ही बघत बसली. टीव्ही बघत बसली. तुला लॉलीपॉप खायचं का? जा, मम्मीला म्हणाव, मम्मी मला लॉलीपॉप दे. आणि मम्मी जर नाही म्हणली ना तर मग रडायचं. हा? जा. येस, आता लॉलीपॉप खाणार. मम्मा, मला लॉलीपॉप दे की.
हम्म. काय देऊ?
लॉलीपॉप दे की.
लॉलीपॉप खायचा आहे? लॉलीपॉप बिलॉलीपॉप काय नाही.
अभी मजा आएगा ना भिडू.
माझा बाबा लॉलीपॉप खायचा? हा, तुला लॉलीपॉप खायचा? बरं आणू आणू हं. आणायचा का लॉलीपॉप? हा, बरं आणू. आवडतो का लॉलीपॉप खायला?
आता कशी आयडिया काम आली. आहा, आता लॉलीपॉप खायचं. Yes.
A few moments later.
बघ परे, एकीचं झालं की एकीचं काहीतरी माग असतंयच बाय. आणि तुला कस तरी नाही म्हणे तर ही रडायला लागली की लॉलीपॉप पाहिजे आणि लॉलीपॉप पाहिजे. पप्पा येऊ दे, मग जावा आणायला.
हा, तू का आलं पण पप्पा?
आलं का? बरं, वेळेवर आलं.
कर बा.
मम्मी काय म्हणते बघा.
काय ग?
जावा या पोरीनं लॉलीपॉप आणा.
समझ रहे हो? समझ रहे हो?
पप्पा आणा किंवा चिऊ पण रडती मम्मी.
हिला गप केला तर ही रडायला लागली. आता ह्याला काय का बोलताच येत नाही. आणा जावा.
अरे भाऊ, चला, ते भोंगा त्याचा बंद होत नाही. लॉलीपॉप आणायचा आणि चला.
चल परत पिशवी आण सकाळी.
अहो पप्पा, कवा येत आहे पार्सल? एकदा पोटात कवळ वर द्यायला लागले तो.
अगं परी, जरा दम काढणं, येतंय ना, दिली ना ऑर्डर. पार्सल येऊस तर बी दम निघा नाही तुला.
अहो पप्पा, लॉलीपॉप म्हणली की मला धप निघत नाही, तुम्हाला माहिती आहे ना? अगं पण दम कर की. अगं चिवडे, मला दम निघत नाही, पटकन आणायला लाव पप्पाला. अहो पप्पा, आणावं की.
अगं परी, दम काढ ग, आणतो की. चिवला बी उचकवतीच लगी. येतंय, थोड्या वेळात देते ते, दम काढ. आज शेवट आले ना.
अहो पप्पा, या ना.
हे घ्या.
पप्पा, या पटकन, भूक लागली एकदम.
एक प्लेट लॉलीपॉप का प्लेट किती? हा.
अहो पप्पा, चला.
हा? मसाला.
अहो पप्पा.
हा, चला चला चला, झालं, भेटलं, चला.
बाई, पप्पाला उशीर करतात. चला पटकन ना पप्पा.
उतरा.
पप्पा, द्या इकडे पिशवी, मी घेते.
काय बाबा, दमच नाही का नाही. चला.
चला पटकन.
हा, पटकन चला.
पटापटा चला की जरा.
चल.
चप्पल माझी निघाला पटकन.
निघा ना.
चप्पल निघली नाही व लवकर. अहो बाबा, चला की पटापटा.
हा, जा बरं तू, तुला दम निघा नाही, जा खा जा.
तुम्ही चला की.
हा, मी लावतो चावी ठेवून आलो, जा.
अगं मम्मी, प्लेट घेऊन ये पटकन.
आणलं काय ग? बर बर, आणती, दम काढ जरा.
तू पटकन खाली. आली का चिवे? बस खाली. मग चिऊ पण आली.
शिव पण आले का?
हा, तिच्या पप्पा पशी बसलेली.
होय.
हम्म.
आता ह्यात पीस किती आहे तर सांगू का? हो, आता हे तीन पीस तुझं आणि हे तीन पीस चिवच.
ठीक आहे. ठीक आहे.
हा, दोघींनी वाटून दिलंय आता दोघीला काय?
मम्मी.
हा.
गेल्या वर्षी तू चिऊला लई दिलत, हा आता बरोबर केलं तू.
हा, आता दोघीला सेम सेम दिलाय, आता खावा. हो, काय?
अगं ते मोठ्याने बोल, काय मम्मीला बोलायचं ते.
बरं, खावा तुम्ही, मी आली.
हम्म.
अगं पण खाते.
बया. संपलं पण एवढा एकच पीस राहिला. अजून खाऊ वाटायला लागलंय. चिवला गोड बोलती, एवढं संपलं की चिवचं पण म्हणते गोड बोलून.
अजून नको संपू.
हो. हा.
अजून नको संपू. अजून नको संपू.
बया, हे पण संपलं. आता चिवचा गोड बोलून घेते.
अच्छा.
हो, मी एक तुझा पीस घेऊ?
नको, मी खाते.
अगं चिव, घेऊ दे की, आपली दीदी आहे की.
अच्छा.
बया, हे पण संपलं. चिवड्या, मी अजून एक पीस खाऊ? बया, संपलं. चिवचं अजून संपलं नाही. चिव, मी एक घास खाऊ?
पण नको.
अगं चिव, तुला एवढं संपत नसतंय.
अच्छा.
तू एक घास, मी एक घास असं खाऊ.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आम्ही शेजारच्या घरी नाही असतो, तुम्ही खाल्लं बी होय?
हाय.
परे, खरं खरं सांग, कोणी खाल्लं ती?
अगं मम्मी, चिवनं तिचं पीस खाल्ले दोन, मी माझं तीन खाल्लं. तिच्या हातात एक आहे.
हा, म्हणजे तिने तीन खाल्लं आणि तू तीन खाल्लं का?
हा.
अगं परे, खरं सांग, चिऊ तीन पीस खात नाही.
अगं मम्मी, चिवला विचार, तिनं बका बका सगळं तिचं खाऊन टाकलं.
खोटं बोलायचं नाही.
अगं मम्मी, चिवचं दोन पीस मी खाल्लं.
तरी म्हणलं कस काय चिवड्याने एवढं खाल्लंय म्हणून. हावरी कुठली, हा किती हावरापणा करावं ग.
अगं मम्मी, पप्पाला म्हणलं होतं, पप्पा तीन प्लेट घ्या, मला तीन प्लेट आणि चिवला एक प्लेट घ्या.
तीन प्लेट खायची होती काय तू?
नाही, दोन प्लेट घ्या म्हणलं, पप्पाने एक प्लेट घेतली फक्त आमच्या दोघी.
लेकराला खाऊ दिलं नाही.
मला खाऊन खोटं बोलते.
सॉरी चिव.
खोटं नाही बोलायचं, खोटं नाही बोलायचं.
होय होय, नाही खोटं बोलत.
खोटं बोलती नुसतं. लेकरं माझं कसं खरं बोलतंय.